आटरून टाकलेला असते होय कांद्याची लागण चालू असते रोज घरी येऊन बसलेली असते तर फुगट वाचण्यास चालू असते तुम्हाला तवा टीपी बदलून दिल्यावर तुम्ही चालू काय काय ना तुमच्या हक्काचं एक कुठला तरी माणूस आहे की बाबा आपली अडचण पडली की आपण खडदीशी फोन लावा आपली अडचण सोडवावी आहे का नाही बर माझा फोन कुठे आहे बँकेच्या बाहेर मी माझा नंबर तहसीलच्या बाहेर मी माझा नंबर पंतप्रधानाच्या बाहेर आहे माझा नंबर धावखान्याच्या बाहेर आहे माझा नंबर एम एसीबी ऑफिसच्या बाहेर आहे आणि बांधवानो तो नंबर लागणार आहे सहसा लिहिलेले नंबर कवाज लागत नसते असते एकमेव नंबर आहे की ती लागणारा नंबर आहे भले फोन नाही लागला तरी माघारी कॉल करून विचारतोय बाबा काय नेमकं तुमचं काम होत का आता फक्त माझी सगळ्या लोकांना विनंती आहे कि उघ दहा ते बारा दिवस माझे प्रचाराला राहिले आता सुद्धा माझ्यावर उगा बारा दिवस तरी सोडा की बारा दिवस तरी सोडा की मला तुम्ही मला वाटतय तुमचं माणसाला वाटतय की दादा कुठल्या का कामात असत आपण मला बोलावं माझा फोन उमलावं माझे दोन शब्द माझं घरानं ऐकून घ्यावं त्याच्यातून मार्ग काढावा मला वाटतं ही सामान्य लोकांची भावना आहे आज प्रेम मी मिळवलंय बांधवानो याच्यासाठी अखंडपणे पाच वर्ष मी खर्ची घातले नाहीतर खासदार पाच वर्षानं उभारलेला जर गावात आला आला झाली काही द्यायचं का मत असं चालवते मी माझ्या मतदारसंघातल्या काना कुठल्या कुठल्याही गावात गेलो तरी एकही माणूस तरी म्हणत नाही कायम प्रेमानं स्वागत त्या ठिकाणी माझं होते आणि प्रेमानं माणसं जिंकायचं काम मी मागितलं आता सत्तेचा वापर करून काही मंडळी ईडीची शिव्याची भेद आपण माणसं ताब्यात घ्यायचा प्रयत्न करते मला तर असं कळलं का सरपंचाची काम सुद्धा अडवले हो जाते तू भारतीय जनता पार्टी प्रवेश करत तुझं काम करून घेतो बाबा नो ओम राजा असा खासदार होता तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला त्यांना पक्ष विचारला नाही तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला तुमची जात विचारली नाही कुठल्याही आलेल्या माणसाला विचारलं नाही की तू मला मतदान टाकले का माझ्या विरोधात टाकले मी कधीही विचारलं नाही की तुझं गाव मला प्लस आहे का मायनस आहे बांधवानो माझ्याकडे आलेला माणूस ज्यानं मला मतदान टाकलंय त्याचा मी मीच खासदार आहे ज्यानं माझ्या विरोधात मतदान केलंय त्याचा बी मीच खासदार आहे या भावनेचं माझं कुठलं पत्र लागलं पुढच्या लोकांचे काम करायची पद्धत सांगतो ओम राजेकडं लागलेलं पत्र कुणाला तरी अडचण आली गाव का याकांना मी सांगावं कधीच नाही अडचण आता पुढची माणसाची कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे का तुम्ही जर गेला पुढच्या माणसाकडे साहेब अमुक अमुक पत्र लागते ती पहिल्यांदा विचारते कोणत्या गावचा मग गाव विचारल्यावर ते प्लस राहिले का मायनस राहिले तिथं आमचा पुढारी कोण आहे त्या पुढाऱ्याची शिफारस आणा मग तुम्ही यायचं त्या पुढाऱ्याला विनवणी करायची त्या पुढारी तुम्हाला तपासून घेते तुम्ही जर काम केलं असेल तर तुमचा पुढाऱ्यानं खाली काटा काढला म्हणून सांगायचं आणि मग सगळं तपासून त्याच्या पुढे येते आणि त्यानं जर सांगितलं पुढाऱ्यानं नाही नाही हे आपला माणूस आहे काम करायला हरकत नाही मग काम होत आता मला तुम्हाला विचारायचं आहे कुठलीही राजकीय भावना न ठेवता सगळ्याला समान मानून खासदार म्हणून त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून काम करणारा खासदार पाहिजे का आवड निवड सवड काढून काम करणारा खासदार पाहिजे याचा निर्णय बांधवान तुम्ही घ्यायचा आहे आज माझी अशी परिस्थिती आहे खासदारासारखं वरून खाल पोस्तो काय दिसत नाही तुम्हाला सांगतो मला म्हणले हाताला धरलं दादा तिकडे चला तिकडे चला दादा खाद्यावर हात टाकून फोटो काढा फोटो काढा दादा खाली बसा खाली बसा दादा गोड्यावर बसा गोड्यावर बसा दादा लग्नात थोडं नाचून द्या नाचून चाला दादा आमच्याकडे अमुक कार्यक्रम आहे इथं यावं लागतंय निघाला दादा तिकडे आपल्याला बोलायला भ्या वाटते गाव कुठलं <laughs> तुम्ही दुसऱ्या काजाराला जर बोलायला गेलो तर पीएस उठाण करून पांत गुरु पाठव नेमकं काहीसाठी पाहिजे बरं आपल्याला त्या खासदार माणसाला खासदार आपल्या घरातला वाटला पाहिजे आज ही एवढी माणसं माझ्या विरोधात किती माणसं माहिती आहे का तुम्हाला पाच आमदार हिडाना माळ रात्र तीन दिवस भर हिडायला लागली की माझ्या विरोधात मला पाडायसाठी मला सांगा तरी विज्ञान लोक गेले म्हणजे काय जी आदू अस माझी बावानो आपली नीतिमत्ता साफ होती आपली नियत साफ होती आपलं काम प्रामाणिक होतं म्हणून परमेश्वर आपल्याला बरकत देते